रात्रभर कोंबड्या इकडे असतात मित्रांनो. आता थोडं ऊन जास्त झालंय त्यामुळं काय आले आहेत, काय अंडे घालायला बसलेलं, अंडे उगवण्यासाठी कोंबड्या बसवलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, पिल्ल आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, किसान ॲग्रोटेक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो मी आहे सध्या केव गावामध्ये, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर येथे. मित्रांनो तुम्ही पाठीमागं पाहू शकता लहान मोठे मिळून आठशे कोंबड्या आहेत. तर आपण सविस्तर ह्या फार्मविषयी सरांकडून माहिती घेणार आहोत. आता त्यांचं आणि काम कशा पद्धतीनं चालतंय, आता सकाळचे आठ वाजले, तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शेड्यूल कशा पद्धतीनं ह्या फार्मवरती चालतंय ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघणार आहोत. मित्रांनो गेट उघडल्यानंतर असा एंट्रन्स आहे. आता आतमध्ये आपली एंट्री झालेली आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता हे पूर्ण जे आहे शेडनेट आणि कोंबड जाळी, पूर्ण जाळीनं पॅक अँगल राहून असे पॅक केलेलं आहे द्वित फार्म. तर मित्रांनो इथं तुम्हाला प्रत्येक रोगावर औषध उपचार आहे. इकडं रोग आहे, इकडं म्हणजे ते समोरच कशा पद्धतीनं आपण औषधं कोण कोण्या रोगावर कोणत्या औषधं दिली पाहिजे या द्वित फार्मवरती सांगितलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता देवी रोग, कॉक्सिडिओसिस, कोरायझा, गंबोरो. इथं कोंबड्यांची पिल्लं आहेत आणि त्यांचं फीड आहे. पाणी इथं असं ठेवलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर जे अंडी उबवून झाल्यानंतर हे ब्रोडर आहेत, असे छोटे छोटे ब्रोडर केलेले आहेत तयार. त्याच्यामध्ये शंभर वॅटचा बल्ब सोडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथं पण पिल्लं तुम्हाला दिसतील, इकडं पण पिल्लं आहेत. हे नुकतेच काढलेले पिल्लं आहेत, म्हणजे स्टेप बाय स्टेप असे हे अशा पद्धतीने ओटा बांधलेला आहे, त्याच्यावरती सिमेंटचं एक शीट टाकलेलं आहे, त्या शीटच्या खाली असं हे केलेलं आहे. आता मित्रांनो आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्याच्या नंतर रात्रभर कोंबड्या इकडे असतात मित्रांनो. आता थोडं ऊन जास्त झालंय त्यामुळं काय आले आहेत, काय अंडे घालायला बसलेलं तुम्ही पाहू शकता, या अंड्यालाच बसलेले आहेत सगळ्या. आणि शेड महत्वाचा असं आहे, याच्यामध्ये रात्रीच्या टायमाला हे आता पूर्ण असं आदर असतात कोंबड्या, वेळ वगैरे टाकलेले, म्हणजे एक सापळा तयार केल्यासारखं आहे, त्या सापळ्यावरती रात्रभर राहतात. ही फिडिंग करण्यासाठी ठेवलेलं आहे, या अंड्यासाठीच कोंबडी ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, म्हणजे या अंडे घालण्यासाठी कोंबड्या बसलेल्या आहेत. प्रत्येक डब्यात तुम्हाला कोंबडी दिसेल. आता बाहेर जाऊया, म्हणजे मुक्त संचार कशा पद्धतीने केलेला आहे ते आता आज पाहू आपण. बाहेर आल्यानंतर म्हणजे सकाळी ज्यावेळेस कोंबड्या सोडल्या जातात ते अशा पूर्ण मैदान आहे बाहेर, मुक्त संचार कुक्कुटपालन. असे काय झाडं लावलेली आहेत आणि असे कोंबड्या बाहेर आहेत. काय झाडं लावले त्याला आंब्याचे वगैरे मध्ये झाड आहेत, काय शिवरी आहे. मित्रांनो अशा पद्धतीनं येथील कुक्कुटपालन आहे. जवळपास लहान मोठ्या मिळून आठशे कोंबड्या आहेत तिथं.
प्लास्टिकची झाडं आणून लावायची का?
अशा पद्धतीनं नियोजन.
हे पिल्ल मस्त झाले तो. हे काय रेटाने जातात?
त्यानंतर ज्यावेळेस ह्या कोंबड्यांच्या कोंबड्यांचे अंडे निघतील ते नॅचरली पण अंडे उगवतात. मी तुम्हाला दाखवतो. हे याच शेडमध्ये एक कंपार्टमेंट त्यांनी केलेला आहे, जे की नॅचरल अंडी उगवण्यासाठी. तर आपण आतमध्ये आलोय. इथं बघाल तर हे अंडे उगवण्यासाठी कोंबड्या बसवलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, पिल्ल आहेत.
याच्या खाली पण पिल्ले आहेत. हे बघा, पिल्लं निघालेले आहेत, पण हे कोंबडी इकडली कोंबडी इकडे येऊन बसले. आता पिल्लं बघाल तुम्ही, याचे निघायचे अजून. आता याचे काय निघालेले आहेत, काय निघायचे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा फार्म आहे. असा सापळा तयार करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये डब्बे, वरी टप असे ठेवलेले आहेत. ही नॅचरल म्हणजे प्युअर गावरान कोंबडी. आणि इन्क्युबेटरमध्ये पण तुम्हाला मी दाखवतो काय म्हणजे त्यांनी अशा पद्धतीनं पण अंडे उगवतात आणि इन्क्युबेटरमध्ये पण उगवतात. आता आपण इन्क्युबेटरमध्ये अंडे कशा पद्धतीने उगवले जातात ते बघूयात. इन्क्युबेटर ओपन केल्याच्या नंतर मध्ये असा फॅन आहे. हे ऑटोमॅटिक इन्क्युबेटर आहे, म्हणजे काही वेळानंतर हे स्वतःहून फिरले जातं, मध्ये टायमिंग लावलेला याला. मित्रांनो, हा हे जे इन्क्युबेटर आहे सहाशे अंडे कॅपॅसिटीचं इन्क्युबेटर आहे. अशा पद्धतीनं जे काय कृत्रिमरित्या अंडे उगवणे यंत्र ते मित्रांनो आता आता आपण बघितलो. जे अंडे उगवणे मशीन आहे त्याबद्दल काय सांगाल?
अ, आपल्याकडे हे JB इन्क्युबेटर्स आहे आणि अ, आपण आता थोड्या वेळापूर्वी बघितलं की कोंबड्या नॅचरल हॅचिंगने काय पद्धतीने अ, कोंबड्या आपल्याला नुकसान करत असतात, तर ते नुकसान होऊ नये यासाठी आपण इन्क्युबेटर्सचा वापर करत असतो. हम्म.
सर, या मशीन बद्दल काय सांगाल? किती अंडे याच्यामध्ये उगवतात?
अ, ह्याच्यामध्ये अ, शं अ, शंभर अंडी अ, आपल्याला याच्यामध्ये ठेवू शकतो, म्हणजे एकशे पाच अंडी राहतात.
जरा उघडा.
पण ही प्युअर गावठीची अंडी छोटी असतात, त्याच्यामुळं जास्त राहतात. जर तुम्ही म- समजा कावेरी वगैरे ठेवत असाल तर अंडी मोठी येतात, त्याच्यामुळं कमी प्रमाणामध्ये अंडी राहू शकतात. पण एक साधारण नव्वद पंच्याण्णव अंडी ही आरामात याच्यामध्ये राहू शकतात आणि पूर्ण ऑटोमॅटिक आहे.
बर.
अ, अठरा दिवस आपण हे ठेवतो आणि अठरा दिवसानंतर पूर्ण मग हॅचरवर ठेवून देतो.
अ, सर, याची काळजी अ, कशी घ्यायला पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीनं वापर केला पाहिजे जेणेकरून आण- एकदम म्हणजे शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटेल?
शंभर टक्के तर नाही भेटू शकत, पण सत्तर टक्के ते ऐंशी टक्क्यापर्यंत रिझल्ट हा आपल्याला भेटत असतो इन्क्युबेटरचा. तर इन्क्युबेटर ठेवताना तुम्ही अडगळच्या ठिकाणी ठेवू नका, व्यवस्थित व्हेंटिलेशन असेल अशाच ठिकाणी ठेवा, जेणेकरून त्याला एअर फ्लो जो असतो म्हणजे ऑक्सिजन आहे तो प्रॉपर असा भेटणार आहे. आणि काळजी घ्यायची ते कसं आहे की आपण एकाच वेळेस जास्त अंडी ठेवू शकतो आणि अंडी ठेवताना आपण याच्यामध्ये चार ते पाच दिवसाची अंडी ठेवली तर खूप चांगला तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो.
बर, मध्ये काय?
पाणी ह्युमिडिटी मेंटेन होण्यासाठी, कारण जे अंड्याचं वरचं जे कवच असतं तर ते नरम होण्यासाठी ती ह्युमिडिटीची गरज लागते.
हां,
जर ते कडक राहिलं तर पक्षाला जेव्हा पक्षी वीस दिवसानंतर चोच मारून बाहेर येण्याचा प्रयत्न करतो तर त्याला ते अंड फुटणार नाही, ह्यासाठी ते ह्युमिडिटी पाणी ठेवणं गरजेचं असतं.
बर सर, आता हे JB इन्क्युबेटर जे आहे तुम्ही कुठून मागवलं, का कशा पद्धतीनं मागवलं पाहिजे त्याबद्दल काय सांगाल?
JB इन्क्युबेटर्स सांगाल तर हे नागपूरचे आहेत आणि त्याचा आपल्याला रिझल्ट खूप चांगला आला आहे. तर ही आपण मशीन जवळपास त्यांनी आपल्याला साडेनऊ हजारामध्ये ही मशीन दिलेली आहे.
बर, ठीक आहे सर. आपण अशा पद्धतीनं ज्यावेळेस ऊन येईल असं एक शेडनेट कपडा ठेवलेला आहे, जेणेकरून उन्हाचं कोंबड्या इथं येऊन बसतील, आराम करतील. इथं रो- दररोज हे पाण्याचं भांडं ते धुतात आणि धुवून पाणी ठेवतात. आणि विशेष म्हणजे मी सकाळी बघितलो, ज्यावेळेस अं, सकाळ सकाळी ते पाणी ठेवतात या भांड्यामध्ये, ते गरम पाणी ठेवतात, जेणेकरून त्यांना विचारलं तर सर्दी होणार नाही, यासाठी ते गरम पाणी ठेवतात. आणि खरंच तुम्हाला कुक्कुटपालन जर करायचं असेल तर अं, कशा पद्धतीनं करावं, त्याच्या लसीकरण कशा पद्धतीनं असतात, काय म्हणजे कुक्कुटपालन अं, हे बघायला म्हणजे व्हिडिओमध्ये सोपं वाटायलंय, पण प्रत्यक्षात जर करायचं म्हणलं तर ते खूप अवघड आहे. त्या- तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आहे अद्वैत फार्म. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असेल तर आपलं चॅने फेसबुक पेज नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.